नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. स्त्री स्त्री एक निसर्गाने घडविलेलं एक सुंदर सौंदर्यीकरण, ज्यात प्रत्येक गुणाचं रसभरण केलेलं आहे. कधी तिचं हळवं रूप पाहायला मिळतं तर कधी तिचं कठोर रूप. माया, ममता, प्रेम, समजूतदारपणा, परिस्थितीशी जुळवून घेणं, जिद्दी, चिकाटी, समंजसपणा, कलाकौशल्य याचं मिश्रण तिच्यात पाहायला मिळतं. कधी मुलगी, आई, बहीण, बायको, मैत्रीण म्हणून प्रत्येक नातं खूप प्रामाणिकपणे निभावते किंवा मायेने जवळ घ्यायचं आणि केव्हा कठोर वागायचं हे तिचं तिलाच माहीत असतं. घर सांभाळणं, नोकरी करणं, तरीही तिला घरचीच काळजी असणं. प्रत्येक गुण, कला कौशल्याचं संगम आपल्याला पाहायला मिळतो. तरीसुद्धा हे सर्व करताना सहन तिलाच करावं लागतं. समाज, रूढी, परंपरा तिच्यासाठीच आहेत. काही पाळल्या नाहीत तर बोलणं तिलाच खाव्या लागतात. लहानपणापासून संस्कारही तसेच करावे लागतात. लग्नानंतर माहेर आणि सासर यात ती आपलं अस्तित्व शोधते. पण कुठेच जर स्थान मिळालं नाही तर आयुष्यभर ती स्वतःलाच विसरते, मी काय आहे? कधी तिलाही वाटत असणार की मनातल्या भावना व्यक्त करता जरी येत नसल्या तरी कुणीतरी हवं असतं ते समजून घ्यायला, राग व्यक्त करायला, आनंदाचे क्षण वाटून घ्यायला, दुःखात भक्कम साथ द्यायला, कलाकौशल्याचं कौतुक करायला. नक्कीच असा सहवास प्रत्येक स्त्रीमागे असावाच. धन्यवाद.